रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 180. कृपा करुनी देवा मज साचते दाखवा, तुम्ही दयावंत कैसे कीर्ती जगा माझी वसे. पाहोनिया डोळा हाती ओढवाल काळा, तुका म्हणे देवा माझा करावा कुढावा. देवा, जगात सत्य काय आहे ते मला कृपा करून दाखवा, आणि ते नाही दाखविले तर तुम्ही दयाळू कसले? आणि दयाळू म्हणून तर जगात तुमची कीर्ती आहे. भक्ताची हानी होत आहे हे प्रत्यक्ष पाहूनही आम्हा भक्तांना काळाच्या हाती द्याल तर तुम्ही दयाळू कसले? तुकाराम महाराज म्हणतात, देवा माझे रक्षण करा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.